नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजच्या विषयाचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात येईल की चाललंय काय महाराष्ट्रामध्ये. एकनाथ शिंदेना कोण अडचणीत आणतंय की आपल्याच उपद्व्यापामुळे एकनाथ शिंदे अडचणीत येत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेचे आमदार अडचणीत येत आहेत, एकनाथ शिंदेचे मंत्री अडचणीत येत आहेत. आता तर एकनाथ शिंदे स्वतः आणि त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे हे दोघंही अडचणीत आले आहेत, गोत्यात आले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला सांगतो, झारखंडमध्ये झारखंडचा जो अँटी करप्शन ब्युरो आहे हा जी कारवाई करतो त्याचा महाराष्ट्रावर थेट परिणाम होईल असं आजवर कुणाला वाटलं नव्हतं. पण झारखंडच्या अँटी करप्शन ब्युरोने केलेल्या एका कारवाईचा परिणाम आता थेट महाराष्ट्रावर झालाय आणि महाराष्ट्रावर म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर झालेला आहे. कारण झारखंडच्या अँटी करप्शन ब्युरोने केलेल्या कारवाईत अमित साळुंखे नावाच्या एका उद्योजकाला अटक करण्यात आली आहे. हे अमित साळुंखे म्हणजे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचे सहकारी आहेत. लोक सहकारी हा शब्द वापरतात, उद्योजक हा शब्द वापरतात, मी त्यांना साथीदार आहे असं म्हणीन. याचं कारण एकनाथ शिंदेच्या आणि श्रीकांत शिंदेच्या काही ट्रस्टमध्ये या अमित साळुंखेंचा सहभाग आहे. संजय राऊत हे रोज काहीतरी धमाका करत असतात. संजय राऊत यांनी असा आरोप केलेला आहे की श्रीकांत शिंदेचं जे मेडिकल फाउंडेशन आहे त्याचा आर्थिक कणा जे आहेत, म्हणजे त्याला जे पैसे पुरवतात ते हे अमित साळुंखे आहेत. तर अशा या अमित साळुंखेंना झारखंडच्या अँटी करप्शन ब्युरोने अटक केलेली आहे. याचं कारण झारखंडमध्ये एक मोठा मद्य घोटाळा झालाय. सर्वसामान्य माणसाच्या भाषेत सांगायचं तर दारू घोटाळा झालेला आहे. झारखंडने छत्तीसगडच्या धर्तीवर आपलं मद्य धोरण केलं आणि पुन्हा घोटाळा झालाच. या घोटाळ्यामध्ये उद्योगपती सामील आहेत, या घोटाळ्यामध्ये IAS officers सामील आहेत. IAS ऑफिसरनी मोठ्या प्रमाणावर कमिशनबाजी केल्याचा आरोप आहे आणि याच घोटाळ्यामध्ये उद्योगपती सिंघानिया, सिद्धार्थ सिंघानिया यांचा सहकारी म्हणून या अमित साळुंखेना अटक झालेली आहे, जे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्ती आहे. पण एवढ्यावर हे प्रकरण थांबत नाही, हे लक्षात घ्या. अमित साळुंखेना अटक झाली. अमित साळुंखे उद्योजक आहेत, मद्य घोटाळ्याच्या कुठच्या तरी प्रकरणात ते अडकलेले आहेत, तिथे त्यांनी कंत्राट मागितलं असणार किंवा ह्यांच्यावर काही जबाबदारी असणार सिंघानियानी सोपवलेली. त्यामुळे सिंघानियाला अटक झाल्यावर सिंघानियाच्या जबानीमध्ये यांचं नाव आलं आणि ह्या अमित साळुंखेना अटक झाली असं सांगितलं जात आहे. पण हे प्रकरण इतकं सोपं नाही, हे केवळ झारखंडपुरतं मर्यादित नाही. याचं कारण संजय राऊत यांनी याचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे हे थेट पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. हे अमित साळुंखे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे श्रीकांत शिंदे यांच्या मेडिकल फाउंडेशनचे आधार आहेत, आर्थिक आधार आहेत किंवा आर्थिक कणा आहेत असं संजय राऊत म्हणाले. आता गंमत अशी आहे की आर्थिक कणा आहे म्हणजे काय आहे? ते या मेडिकल फाउंडेशनला पैसे देत आहेत का, त्याला मदत करतायत का, त्याला देणग्या देतायत का? तर कुणीही आक्षेप घेण्याचं कारण नव्हतं. याचं कारण एखादा उद्योगपती एखाद्या ट्रस्टला, फाउंडेशनला जर देणग्या देत असेल आणि त्या कायदेशीर असतील तर त्यावर काहीही आक्षेप घेण्याचं कारण नाही. पण असा हा कायदेशीर प्रकार दिसत नाहीये. याचं कारण महाराष्ट्रामध्ये काही काळापूर्वी जो एक ॲम्ब्युलन्स घोटाळा झाला होता त्याच्याशी या अमित साळुंखेचा संबंध आहे. हा घोटाळा 500 कोटीचा आहे, 600 कोटीचा आहे, 800 कोटींचा आहे की रोहित पवार म्हणतात त्याप्रमाणे 6000 कोटींचा आहे, हे जाणून घेणं हा संशोधनाचा विषय आहे, हा पोलीस तपासाचा विषय आहे. महाराष्ट्र सरकारने आपल्या ACB कडे तरी हे जबाबदारी द्यायला हवी किंवा CBI कडे द्यायला हवी किंवा ED कडे द्यायला हवी. या तिन्ही संस्था या घोटाळ्याचा तपास करू शकतात, मात्र अजूनपर्यंत तपास झालेला नाहीये. मी तुम्हाला सांगतो, घोटाळा 600 कोटीचा असो, 800 कोटीचा असो की 6000 कोटीचा असो, नेमकं काय झालंय हे सांगतो. अमित साळुंखे जे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्ती आहे, लक्षात घ्या, त्यामुळेच त्यांना हे कंत्राट मिळालेलं आहे. त्यांना रुग्णवाहिकांचं कंत्राट मिळालं होतं. 108 नंबर फिरवला की ही रुग्णवाहिका येते. अशा 900 ते 1500 रुग्णवाहिकांची सेवा महाराष्ट्र सरकारला पुरवण्याचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे.
या कॉन्ट्रॅक्टमध्ये सुरुवातीलाच आरोप झाला की रुग्णवाहिकांची जी किंमत होती ती तिप्पट वाढवून सांगण्यात आली. म्हणजे सुरुवातीलाच भ्रष्टाचाराचा आरोप झाला. त्यानंतर दरवर्षी रुग्णवाहिका पुरवण्यासाठी महाराष्ट्र सरकार जे शुल्क देतं या कंपनीला, अमित साळुंके यांच्या कंपनी आहे सुमित फॅसिलिटीज, या कंपनीला जे शुल्क देतं ते सुद्धा अव्वाच्या सव्वा आहे असा आरोप झाला. लक्षात घ्या, अमित साळुंके यांच्या या सुमित फॅसिलिटीज कंपनीला हे 10 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. म्हणजे 10 वर्ष या कॉन्ट्रॅक्टमध्ये अमित साळुंके पैसे ओढणार आहेत. जर हे कॉन्ट्रॅक्ट अमित साळुंके यांना एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यामुळे मिळालेलं आहे तर या कॉन्ट्रॅक्टमधला काही वाटा, काही शेअर हा श्रीकांत शिंदे यांच्या मेडिकल फाउंडेशनला जातोय का? संजय राऊत यांनी नेमका हाच आरोप केलेला आहे की मेडिकल फाउंडेशन जे आहे श्रीकांत शिंदेचं, त्याचा आर्थिक कणा आहेत हे अमित साळुंके. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट अमित साळुंकेंना मिळालं या ॲम्ब्युलन्सचं, त्याचं टेंडर वाढवण्यात आलं. म्हणजे समजा लक्षात घ्या, 100 कोटीचं टेंडर आहे, ते 3 पटीने, 4 पटीने, 5 पटीने वाढवण्यात आलं आणि मग त्याचा वाटा जर श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनला मिळाला असेल किंवा एकनाथ शिंदेना मिळाला असेल तर याला सरळ सरळ अँटी करप्शन लॉ लागू होतो. सरळ सरळ हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे, जनतेच्या पैशाची चोरी आहे. म्हणजे याच्यामध्ये या सगळ्यांचे परस्पर हितसंबंध गुंतलेले आहेत असाही आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. गंभीर आरोप आहे, लक्षात घ्या. आता हे अमित साळुंके कोण आहेत आणि यांची सुमित फॅसिलिटीज कंपनी काय आहे? अमित साळुंके हे मुळामध्ये पुण्यात शिकले, पुण्यामध्ये ग्रॅज्युएट झाले. त्यानंतर स्पेनला जाऊन त्यांनी MBA ही पदवी मिळवली. त्यांनी आपली कंपनी काढली. 2016 पासून ते या कंपनीचे संचालक आहेत, CEO सुद्धा आहे. आणि या कंपनीला मुंबई, नवी मुंबई, उल्हासनगर, ठाणे या सगळ्या महापालिकांची वेगवेगळी कंत्राटं जी मिळाली त्यामुळे लोकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. एकाच कंपनीला एवढी कॉन्ट्रॅक्ट का मिळतात? म्हणजे मग यांत्रिक झाडू वापरण्याचं कॉन्ट्रॅक्ट असो किंवा ॲम्ब्युलन्सचं कॉन्ट्रॅक्ट असो, ॲम्ब्युलन्सचं कॉन्ट्रॅक्ट 10 वर्षाचं मिळालंय. यांना एवढी कॉन्ट्रॅक्ट मिळण्याचं कारण हे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेच्या जवळ आहे, हे उघड आहे. सध्या ही कार्यपद्धती आहे, लक्षात घ्या राजकारण्यांची. एखादा छोटा उद्योजक, छोटा उद्योगपती, छोटा व्यापारी गाठायचा, त्याला कंत्राट द्यायचं आणि त्या कंत्राटामधून आपल्याला स्वतःला कमिशन घ्यायचं.
अशी कमिशनबाजी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी केली आहे का, हा प्रश्न राऊत विचारतायत. हे अमित साळुंखे आता अटकेमध्ये आहेत हे लक्षात घ्या. झारखंडच्या ACBच्या अटकेमध्ये आहेत. तिथे जबाब ते मद्य घोटाळ्याविषयी देतील, पण त्या जबाबामध्ये जर ते महाराष्ट्रातल्या व्यवहाराविषयी, देवाणघेवाणीविषयी काही बोलले तर एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे अडचणीत येऊ शकतात हे लक्षात घ्या. झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाचं आणि काँग्रेसचं सरकार आहे, हे भाजप विरोधी सरकार आहे, त्यामुळे तिथे कुणीही या अमित साळुंखेंना वाचवू शकत नाही. एकनाथ शिंदेना आजपर्यंत कुणी वाचवलं? एकनाथ शिंदे यांच्या पाठीसुद्धा ईडी लागली होती, त्यांचा सेक्रेटरी गायब झाला होता अनेक दिवस, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर ते शिवसेनेतून फुटून बाहेर पडले आणि कुठे कुठे गेले, सुरत, गुवाहाटी, गोवा, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो इतिहास, मी काय त्याची पुनरावृत्ती करत नाही. परंतु ईडी त्यांच्या पाठी लागू शकते पुन्हा एकदा. जर ॲम्ब्युलन्स घोटाळा इतका मोठा आहे आणि इतका उघड आहे तर ईडी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या पाठी लागू शकते. फक्त ईडीने ही चौकशी करायची की नाही किंवा सीबीआयने ही चौकशी करायची की नाही याचा निर्णय अमित शहा घेणार आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे एकनाथ शिंदे आधीच अमित शहांचे गुलाम आहेत, ते या आता अमित साळुंखे प्रकरणामुळे आणखीन गुलाम होतील. देवेंद्र फडणवीस तिथे आपल्या केबिनमध्ये बसून हसत असतील की एका बाजूला एकनाथ शिंदेच्या आमदारांचे उपद्व्याप वाढलेले आहेत, अडचणीत येत आहेत, दुसऱ्या बाजूला फडणवीसांनी नगरविकास खात्यामध्ये कोणताही निर्णय झाला तर तो मुख्यमंत्री कार्यालयाला कळवला पाहिजे असा निर्णय घेऊन एकनाथ शिंदेच्या आर्थिक नाड्या आवळलेल्या आहेत. आणि तिसरीकडे या झारखंड ACBच्या कारवाईमुळे अमित साळुंखे यांना अटक झालेली आहे. एकनाथ शिंदे यांची चारी बाजूनी कशी कोंडी झाली आहे बघा. मी अशासाठी म्हटलं देवेंद्र फडणवीस हसत असतील, कारण काही विशेष प्रयत्न त्यांना करावे लागले एकनाथ शिंदेची कोंडी करण्यासाठी असं दिसत नाहीये. वेगवेगळ्या घटना घडल्या. एक तर आमदारांनी स्वतःच्या उपद्व्यापांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. अमित साळुंखेंची अशा प्रकारे अटक होईल, मद्य घोटाळ्याशी त्यांचा संबंध असेल, अर्थात कंपनी अशी आहे सुमित फॅसिलिटीज की त्या सुमित फॅसिलिटीजवाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 22 राज्यात काम करतो. 22 राज्यातली सरकारी किंवा महापालिकांची कंत्राट मिळवताना काय काय उपद्व्याप करावे लागत असतील हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
तेच उपद्व्याप त्यांनी ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये केले असणार, तेच उपद्व्याप त्यांनी यांत्रिक साफसफाईचं कंत्राट मिळवण्यामध्ये केले असणार. एकूण कंत्राटदार आणि राजकारणी युती महाराष्ट्रामध्ये वरचढ ठरते हे लक्षात घ्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हे प्रकरण उघडकीला आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की संजय राऊत यांच्या बोलण्याला आम्ही काही महत्त्व देत नाही. श्रीकांत शिंदे म्हणतायत संजय राऊत यांच्याकडे पुरावा असेल तर त्यांनी सिद्ध करावा. माझा उलटा प्रश्न आहे, संजय राऊत यांच्याकडे पुरावा असेल तर ते देतीलच, पण संजय राऊत यांनी एवढा गंभीर आरोप केला की एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्याशी संबंधित फाउंडेशनचा आर्थिक कणा जो आहे अमित साळुंखे हा पकडला गेलेला आहे मद्य घोटाळ्यामध्ये. एवढा गंभीर आरोप केला आणि थेट ॲम्ब्युलन्स घोटाळ्याचा संबंध यांच्याशी जोडला, तरी सुद्धा श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे किंवा शिंदे यांच्या शिवसेनेचा कुणीही बडा नेता संजय राऊत यांच्या विरोधात डिफेमेशन करायला तयार नाही, अब्रू नुकसानीचा दावा ठोकायला तयार नाही. कारण त्यांना माहिती आहे की अब्रू नुकसानीचा दावा जर आपण केला तर वर्षानुवर्षे कोर्टात त्याचा निकाल लागणार नाही आणि संजय राऊत किंवा या प्रकरणात मागे हटतील अशी अवस्था नाही. हे राजकीय प्रकरण आहे. शिंदेंच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होतोय यामधून, त्यामुळे संजय राऊत काय माघार वगैरे घेतील असं नाही. त्यामुळे जर आपण कोर्टात गेलो अब्रू नुकसानीचा दावा ठोकायला तर आपलीच अडचण होईल अशी भीती या मंडळींना वाटत असेल. पण आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मीडियामध्ये ही बातमी आता 2 दिवसापासून आलेली आहे, काही चॅनलनी दाखवली, काही वेब पोर्टलनी दाखवली, पण मला एक गोष्ट सांगा, महाराष्ट्रामध्ये जी मोठमोठी वर्तमानपत्र आहेत, बडी बडी वर्तमानपत्र म्हणजे मुंबईमध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, लोकमत, पुढारी, सकाळ अशी जी बडी बडी वर्तमानपत्रे आहेत, या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर ही बातमी तुम्ही कुठे बघितलीत का? मला तरी वाटत नाही, कारण मी बघितलेली नाही. त्यांच्या वेब पोर्टलवर बातमी आली, वेब पोर्टलवर बातम्या येतात जातात, त्याचा पाठपुरावा काही होत नाही. पण ॲम्ब्युलन्स घोटाळ्याचा जो आरोप आहे तो इतका गंभीर आहे आणि 10 वर्षाचं कंत्राट दिलं आहे अमित साळुंखेंना, हे लक्षात घ्या. पत्रकारांचं हे कर्तव्य होतं की त्याचा पाठपुरावा करावा. हा आरोप आज झालेला नाहीये, हा आरोप रोहित पवार यांनी विधानसभेत सुद्धा केला होता. शशिकांत शिंदे सुद्धा आता म्हणतायत की आम्ही पूर्वी सुद्धा आरोप केलाय, त्याची कोणतीही चौकशी झाली नाही.
म्हणजे असं आहे की आजपर्यंत हा जो ॲम्ब्युलन्स घोटाळा आहे यामधून एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेना वाचवण्याचे उद्योग देवेंद्र फडणवीसांनी केले. आता हा अमित साळुंखे झारखंडच्या ACBच्या तावडीत सापडल्यावर पुढे हे उद्योग होतात का? कारण पूर्वी अशी कार्यपद्धती होती की किरीट सोमय्या ACBकडे किंवा CBIकडे विरोधी पक्षांच्या नेत्यांविरुद्ध तक्रारी करायचा आणि मग त्यांच्यावर धाडी टाकल्या जायच्या, त्यांची चौकशी सुरू व्हायची. आता जर समजा संजय राऊतनी किंवा विरोधी पक्षाच्या एका नेत्याने श्रीकांत शिंदे फाउंडेशन विरुद्ध EDकडे किंवा CBIकडे तक्रार केली तर त्यांची चौकशी सुरू होऊ शकते का, हे लक्षात घ्या. सुरू होऊ शकते, नियमाप्रमाणे सुरू होऊ शकते, कारण ईडीवर कोणतंही बंधन नाही की 100 कोटीचंच प्रकरण घेतलं पाहिजे, 50 कोटीचं घेतलं पाहिजे. ईडी आपल्याला योग्य वाटेल त्या कोणत्याही प्रकरणाची चौकशी करू शकते, CBI करू शकते. पण अमित शहा ते होऊ देणार नाहीत. याचं कारण आता एकनाथ शिंदेना जर दाबाखाली ठेवायचं तर या प्रकरणाचा उपयोग होऊ शकतो. अमित साळुंकेंच्या अटकेतून ज्या गोष्टी बाहेर येतील त्या येतील, पण अमित साळुंके जर बोलले तर एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे सुद्धा अडचणीत येऊ शकतात. एकूण मी म्हटल्याप्रमाणे शिंदे मंडळींना काही बरे दिवस आहेत असं मला दिसत नाहीये. माध्यमांनी ही बातमी दिली नाही म्हणजे बड्या वर्तमानपत्रांनी याची हेडलाईन केली नाही. महाराष्ट्रातल्या कोणत्याही घोटाळ्याची हेडलाईन बडी वर्तमानपत्र करत नाहीत हे तुमच्या लक्षात आलंय का? याचं कारण असं आहे की सत्ताधारी पक्षाकडून या सर्व वर्तमानपत्रांना किंवा या सर्व मीडिया प्लॅटफॉर्म्सना मोठा मलिदा मिळत असतो. शिंदे यांच्या शिवसेनेकडून जाहिराती मिळतात, सरकारी जाहिराती मिळतात. याचा जर आकडा तुम्ही काढला तर तुमच्या लक्षात येईल की हा जो गोदी मीडिया आहे, ज्याला मी गोदी मीडिया म्हणतो, तो का अशा प्रकारे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली आहे. सरळ सरळ आर्थिक हितसंबंध आहे ते लक्षात घ्या. शिंदे यांचा ॲम्ब्युलन्स घोटाळा किंवा या अमित साळुंके यांचा ॲम्ब्युलन्स घोटाळा ही हेडलाईनचीच बातमी आहे. संजय शिरसाटांचा भ्रष्टाचार ही हेडलाईनचीच बातमी आहे. माणिक कोकाटेचा उपद्व्याप ही हेडलाईनची बातमी आहे. पण अजून तरी मला भ्रष्टाचाराची अशी बातमी हेडलाईन झालेली कुठेही दिसली नाही. एकूण हा जो मीडिया आहे, गोदी मीडिया, याने हा शरण गेलेला आहे. याने नांगी टाकली असं म्हणायचं होतं मला, पण मी म्हणतो की हा पूर्णपणे सत्ताधाऱ्यांना शरण गेलेला आहे. त्यामुळे गेल्या 2.5 वर्षात आधी शिंदेच्या काळामध्ये आणि आता 7 महिन्यामध्ये भ्रष्टाचाराला इतका ऊत आलेला आहे, राजकारणी आणि कंत्राटदार संबंध हे इतके टोकाला पोचलेले आहेत की आपल्या पैशाची, जनतेच्या पैशाची अक्षरशः लूट होते आहे. अमित साळुंकेंची अटक आणि ॲम्ब्युलन्स घोटाळा यांचा जो परस्पर संबंध आहे, अमित साळुंकेंची कंपनी सुमित फॅसिलिटीज आणि ॲम्ब्युलन्स घोटाळा याची चौकशी आता तरी होईल का हा प्रश्न आहे. नाही झाली तर निदान जनता म्हणून आपण ही मागणी लावून धरणार आहोत की नाही याचा विचार करा. आवाज उठला, सोशल मीडियावरून आवाज उठला, विरोधी पक्षाने आवाज उठवला तर देवेंद्र फडणवीस यांना ही चौकशी करावीच लागेल. आपण ही मागणी लावून धरूया. तुम्हीही धरा, मीही धरतो. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण जनतेची जी ताकद आहे ती जर सत्ताधाऱ्यांना दिसली तर त्यांना वाकावंच लागेल. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. शिंदे आणि श्रीकांत शिंदे काय उपद्व्याप करताय हे इथेच तुम्हाला ऐकायला मिळेल. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. हा जो भ्रष्टाचार आहे शिंदेशी संबंधित तो अख्ख्या महाराष्ट्राला कळू दे, महाराष्ट्राबाहेरही कळू दे. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.